नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. कर्जत तालुक्यातील ताजू ते अंबालिका या कारखान्याकडे जाणारा अनेक पिढ्यांचा असलेला डांबरी रस्ता एका व्यक्तीने जेसीबी लावून खांदण्याची खळबळजनक घटना घडली. एवढेच नव्हे तर हा रस्ता वाहतुकीसाठी त्या व्यक्तीने बंद केला आहे. रस्त्यावर दगडाची पोळ रचून व त्यावर काटेरी झुडपे टाकून रस्ता बंद केल्यामुळे ताजू गावातील विद्यार्थी, नागरिक, महिला यांची मोठी गैरसोय झाली आहे. हा रस्ता खोदणारे व ग्रामस्थांना वेठीस धरणारे रामदास किसन दराडे यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तसे निवेदन तहसीलदार यांना दिले असून यावेळी अल्ताफ शेख, लतीफ शेख, समीर शेख, एकनाथ दराडे, निखिल भवर यांच्यासह अनेक जण
ताजू गावातून, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, आम्ही तहसील कार्यालयात आलेलो आहे. ताजू गावचा मुख्य रस्ता जाण्याचा दळणवळणचा हा रस्ता गाव दराडेंनी बंद केलेला आहे. म्हणजे त्या रस्त्याचं जाण्यायेण्याचा जो रस्ता आहे ते मुख्य मुलाच्या शाळेचं जाण्याच्या अडचणी आलेल्या आहे, दूध व्यवसायाच्या अडचणी आलेल्या आहेत. आता लोकांना डिलिव्हरीचं पेशंटसुद्धा नेता येईना आणि त्यामुळं काही काही अटॅकचे प्रमाण असत्यान, त्यामुळं हा रस्ता पूर्णपणे कट टाकून बंद केलेला आहे. तरी आम्ही आज या ठिकाणी कल्याण बारकाडे, लतीफ टेलर, जाधव आप्पा, आम्ही इथं गावकरी येऊन या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तरीसुद्धा आमची एवढीच विनंती आहे साहेबांना की हा रस्ता तातडीने खुला करण्यात यावा, अन्यथा न खुला केला तर आम्ही तहसील कार्यालयावर अमर उपोषण करणार आहे. आमच्या जीवनाचा प्रश्न आहे हा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. डॉक्टर काळदाते बिल्डिंग, काकडे कलेक्शन शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.